नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर. सौ मनीषाताई अभ्यंकरांनी संकलन आणि लेखन केलेलं कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर आपण ऐकतोय. आजचा आपला भाग चाललाय पस्तीसावा, बिरह कौ अंग. दोहे घेणार आहोत नऊ ते बारा. विरहिणीला आपल्या प्रियतम अशा परमात्म्याचा विरह सहन होत नाही आणि मिलन झाल्याशिवाय तो शमणारही नाही. मग त्यावर उपाय म्हणजे त्या आत्मारामाप्रत विरहिणीनी तरी जायला हवं किंवा आत्मारामाने तिच्यापर्यंत यायला हवं. कबीरांनी कल्पना केली आहे की विरहिणी आत्मारामाला संदेश पाठवते आहे आणि ती नवव्या दोह्यात त्याला सांगतेय. पण प्रथम आपण नववा दोहा ऐकूयात.
अंधे सडान भाजीसी संदेसो कहिया, कै हरि आया भाजीसी, कै हरि पासी गया. अंधे सडान भाजीसी संदेसो कहिया, कै हरि आया भाजीसी, कै हरि पासी गया.
कठीण शब्दांचे अर्थ बघूयात. न भाजीसी म्हणजे दूर होणार नाही. अंदेसडा शंका, संशय, द्वंद्व. अर्थ ऐकूया दोह्याचा. साधनेच्या पंथावर प्रतीक्षित विरहिणी त्या पंथावरील पाथिकांमार्फत प्रियतमाला संदेश पाठवतीये. प्रियतमाला सांगा की माझी विकल्पावस्था दूर होत नाहीये. एकतर प्रियतमाने कृपा करून यावं आणि ती संदेहावस्था दूर करावी, किंवा त्याने आपल्याला म्हणजे मला त्याच्याजवळ बोलावून तरी घ्यावं. ईश्वराचं दर्शन अथवा परमात्म्याशी एकरूपता ही भक्तीतील सर्वोच्च अवस्था आहे. विरहिणी परमेश्वर भेटीसाठी आतुर झालेली आहे. आपण इतक्या तळमळीने त्याला हाक मारत आहोत तरीही तो आपल्याला दर्शन देत नाही. त्यामुळे तिचा जीव पाण्याविना मासोळीसारखा तडफडत आहे. ती हरीला निरोप पाठवतीये की आपला संदेह केव्हा दूर होणार, हरी आपल्याला येऊन भेटणार की नाही, की आपणच त्याच्याकडे जावं. कारण एका ईश्वराशिवाय तिला दुसरं कोणतंही स्थान हे आपलं वाटतच नाही आणि त्यामुळे ती व्याकुळपणे परमेश्वराला संदेश पाठवतीये. आता आपण मराठी साखी ऐकूया.
संशय मनीचा जाईना, निरोप सांग त्यासी, हरी येईल का जवळी मम, नेईल की तो त्या पासी. संशय मनीचा जाईना, निरोप सांगा त्यासी. हरी येईल का जवळी मम, नेईल की तो त्या पासी.
आपल्या प्रियतमाला जर भेटायचं आहे तर दोघांपैकी एकाने दुसऱ्याकडे जाऊन भेटलंच पाहिजे. कबीर वर्णन करतात की दहावा दोहा ऐकूयात.
आई न सकौ तुझ पे, सकून तुझ बुलाई. जियरा हिले होगे, विरह तपाई तपाई. आई न सकौ तुझ पे, सकून तुझ बुलाई. जियरा हिले होगे, विरह तपाई तपाई.
अर्थ ऐकूयात दोह्याचा. हे प्रभू, मी तुमच्याजवळ सीमाबद्ध असल्यामुळे येऊ शकत नाहीये किंवा तुम्हाला माझ्याजवळ बोलवण्याचं माझ्याकडे सामर्थ्यच नाहीये. हा विरहाचा अग्नी लाही लाही करून माझं प्राण घेईल असंच मला वाटतंय. कबीरांनी इथे विरहिणीची विवशता व्यक्त केलेली आहे. आपल्या प्रियतमाला जाऊन भेटावं असं विरहिणीला मनामधून खूप जरी वाटत असलं तरी विरहिणी त्याच्यापर्यंत पोचू शकत नाही, कारण ती मायेच्या उपाधीने बद्ध आहे आणि मायातीत झाल्याशिवाय तर परमात्मा भेटतही नाही. आपण प्रियतमाला बोलवलं तर तो येईल का अशी शंका तिला येते. आपल्या बोलवण्यात एवढी ताकदच नाहीये अशी त्या विरहिणीची समजूत आहे. मग आता आपण प्रियतमापर्यंत जाऊ शकत नाही आणि त्याला बोलवण्याचं तर आपल्या अंगी सामर्थ्य नाहीये. अशा परिस्थितीत काय होणार? तर फक्त विरहात तळमळत राहायचं आणि तीच आपली अवस्था झालेली आहे असं कबीर म्हणतायत. आणि हा विरह एक दिवस आपला प्राणही घेईल अशी त्यांना भीती वाटतीये, कारण विरहात मृत्यू आल्यावर प्रियतमाची भेट कशी होणार? आपण मराठी साखी ऐकूयात.
कशी येऊ तुझ पासी बद्ध मी, कशी बोलावू तुझसी.
विरहामध्ये तळमळता रे, मरणही येईल मजसी. कशी येऊ तुझ पासी बद्ध मी, कशी बोलावू तुझसी. विरहामध्ये तळमळता रे, मरणही येईल मजसी.
विरहाने विरहिणी तळमळत असली तरी कधी ना कधी एक दिवस आपला प्रियतम आपल्याला येऊन भेटेल अशा आशेवर ती जगत आहे. कबीर पुढच्या म्हणजे अकराव्या दोह्यात सांगतायत. आपण प्रथम अकरावा दोहा ऐकूयात.
ये तन जालो मसी करो, जो धुआ जाए सरंगी. मति वै राम दया करे, बरसे बुझावै अग्गी. ये तन जालो मसी करो, जो धुआ जाए सरगी. मति वै राम दया करे, बरसे बुझावै अग्गी.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. जालव, जालव म्हणजे जळून जाळून टाकीन. मसी म्हणजे राख किंवा शाई. सरग्गी म्हणजे स्वर्ग. अग्गी, अग्गी म्हणजे आग. मती म्हणजे संभवतः. विरहाने व्याकुळ झालेले कबीर म्हणतात की मी हे शरीर जाळून त्याची राख करून टाकीन, त्यातून निघालेला धूर स्वर्गापर्यंत जाईल. ते लक्षात आल्यावर राम कृपा करतील, मेघ बनून आग विझवतील. विरहिणीला केवळ आपल्या प्रियतमाला भेटण्याव्यतिरिक्त कोणतीही आस नाही. विरहाने तर तिच्या अंगाची लाही लाही होत आहे. एक वेळ त्या विरहाग्नीत विरहिणी जळून जायला सुद्धा तयार आहे. तिला वाटतंय की या विरहाग्नीने केवळ हे शरीर जळून गेलं तरी हरकत नाहीये. त्या शरीराची ती राख करण्यासही तयार आहे, कारण ते शरीर जळून गेल्यामुळे त्या शरीरातून जो धूर निघेल तो तरी स्वर्गात जाईल. यावेळी कदाचित आपल्या प्रियतमाला आपली दया येईल आणि तो आपल्या कृपादृष्टीने हा अग्नी विझवून टाकेल. यासाठी रामकृष्णांचं उदाहरण प्रसिद्ध आहे. मातेच्या विरहाने ते अगदी व्याकुळ झाले होते. त्यांनी जेव्हा प्रत्यक्ष कालीमातेच्या मंदिरातील तलवारच आपलं मस्तक कापण्याकरता हातात घेतली तेव्हा कालीमाता प्रसन्न झाली आहे. या विरहाची जेव्हा परिसीमा होते तेव्हाच भगवंत दर्शन देतो. मराठी साखी ऐकूयात.
शरीर जाळून राख करीन मी जाईल स्वर्गी धूर. राम येऊनी अग्नी विझवुनी मजवरी दया करील. शरीर जाळून राख करीन मी जाईल स्वर्गी धूर. राम येऊनी अग्नी विझवुनी मजवरी दया करील.
कबीर आणखीन एक कल्पना करतात. बाराव्या दोह्यात आपण ऐकूयात.
ये तन जारौ मसी करौ लिखो राम का नाऊ. लेखन करू करंक की लिखी लिखी राम पठाऊं. ये तन जारौ मसी करौ लिखो राम का नाऊ. लेखन करू करंक की लिखी लिखी राम पठाऊं.
कठीण शब्दांचे अर्थ. करंक म्हणजेच कलम म्हणजे हाडं. दोह्याचा अर्थ ऐकूयात. विरहाने व्याकुळ झालेले कबीर म्हणतात की हे शरीर जळून त्याची राख बनवीन, त्या राखेची शाई बनवीन आणि तिने रामनाम लिहीन. लिहिण्यासाठी मी माझ्या हाडांची लेखणी बनवीन आणि राम राम लिहून ते पत्र रामाला पाठवीन. विरहाग्नी तळमळणारे कबीर आपल्या शरीराची त्या विरहाग्नीत राख करून घेण्यासही तयार आहेत. आपल्या प्रियतमाला पत्र लिहायचं, पण आता पत्र लिहिण्यासाठी लेखणी कशाची करणार? तर कबीर सांगतायत की शरीर जळून गेलं तरी त्यातली जी हाडं शिल्लक राहतील ना, त्यांचीच मी लेखणी करीन आणि आपल्या प्रियतमाला पत्र लिहीन आणि ती रामाला पाठवीन. लिखी लिखी यातूनच कळतं की ते एकच पत्र लिहून थांबणार नाहीयेत, तर पाठोपाठ त्या राखरूपी शाईने ते पत्र लिहिणार आहेत. आणि शेवटी आणि शेवटी त्या प्रियतमाला आपल्याला भेटणं भागच पडेल याची त्यांना खात्री वाटतीये. या दोह्यांमधून ईश्वराविषयी वाटणारा विरह किती तीव्र हवा आहे तेच कबीरांनी सांगितलेलं आहे. परमात्मा परमात्मा प्राप्तीची इतकी पराकोटीची तळमळ असल्याशिवाय परमात्म्याशी मिलन होणारच नाही. आपण आता मराठी साखी ऐकूयात आणि इथेच आपला भागही आपण पूर्ण करूयात.
हाडांची ती करुनी लेखणी शरीर जाळून शाई. पाठवीन पत्रे रामासे राम नाम लिहुनी. हाडाची ती करुनी लेखणी शरीर जाळून शाई. पाठवीन पत्रे रामासे राम नाम लिहुनी.